नंदी पाणी व दूध पित असल्याचा मारेगावात अफवा, मंदिरात भाविकांची तुंबळ गर्दी, वैज्ञानिक कारण असल्याचा अनिसचे बद्रेचा दावा. मारेगाव तालुक्यात नंदीबैल दूध पितो या अफवेने तालुक्यासह मारेगाव शहरात एकच खळबळ उडाली आहे. या अफवेमुळे हजारोंच्या संख्येने नंदीबैलाला दूध व पाणी पाजण्यासाठी मंदिरात भाविकांची गर्दी दिसत आहे. या घटनेची सुरुवात प्रभाग क्रमांक सोळा येथील डोमाजी भादीकर यांच्याकडे यांच्या पत्नीकडून झाली. त्यांना माहिती मिळाली की नंदीबैल पाणी पितो हे खरंच आहे की काय हे पडताळणीसाठी त्यांनी पाच सहा महिलांसोबत स्थापित केलेल्या मंदिरात जाऊन नंदीबैलाच्या मूर्तीला पाणी पाजले. त्यांना वाटले की नंदीबैल खरंच पाणी पितो आहे. यानंतर ही अफवा शहरात वाऱ्यासारखी पसरली होती. काही दिवसापूर्वी गणपती दूध पितो अशीच अफवा देशात पसरली होती. ती अफवा असल्याचं सिद्ध झालं होतं. आता नंदीबैल दूध पितो ही नवीन अफवा मारेगावमध्ये गाजत आहे. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे गडचिरोली जिल्हा संघटक जगदीश बद्रे यांनी याबाबत बोलताना सांगितले की एकोणीसशे त्र्याण्णवला गणेशजी दूध पित आहे अशीच अवैज्ञानिक कृत्य देशात घडले होते. ती अफवा असल्याचा स्पष्ट झालं होतं. मारेगावमध्येही नंदीबैल दूध पितो ही अफवा असून यामध्ये काहीही तथ्य नाही. अफवा पसरवणे हा कायद्याच्या दृष्टिकोनातून गुन्हा आहे. अशा अफवेमुळे समाजात भ्रम निर्माण होतो आणि शांतता भंग होण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा अफवांवर विश्वास ठेवण्याऐवजी तथ्य पडताळणी करणे आवश्यक आहे. श्रद्धा ही मानवी स्वभावाचा एक भाग आहे. मात्र श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांच्यात फरक ओळखणे गरजेचे आहे. अंधश्रद्धा ही तर्कहीन विश्वासांवर आधारित असते आणि ती समाजाच्या प्रगतीला अडथळा ठरते.
डोमाजी भादीकर, नगरसेविका मारेगाव, वार्ड नंबर पंधरा. माझ्या घराजवळील छोटंसं नागमंदिर आहे, त्यामध्ये छोटासा एक नंदी आहे आणि गावोगावरून अशी चर्चा होती की नंदी पाणी पित आहे बा म्हणून. आम्ही खरोखरच पाणी पित आहे का बा म्हणून मंदिरामध्ये आलो, पाच सा सात आठ बाया, आणि तो प्रो म्हणजे प्रयोग करून पाहिला, खरोखर नंद्यानं पाणी पिलं. बरं, तसंही करून आम्हाला खरं म्हणजे खरं वाटत नव्हतं. नंदीला आम्ही बाहेर काढलं, त्याला तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलं आणि तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवूनसुद्धा नंद्याला चम्मचनं पाणी पाजत होतो, तरी तो पाणी पित होता, सोकून घेत होता आणि पाणी काही तसं खाली काही दिसत नव्हतं. असं प्रोग्राम करत करत आलो तर रस्त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना तो प्रो बातमी पसरली आणि हजारो लोकांनी येऊन आणि नंद्याला पाणी पाजून आपल्या मनाची शा शंका दूर केली.